और महालक्ष्मी सेल्स आपके लिए तैयार है लेटेस्ट कंज्यूमर अप्लायंसेस के साथ। Branded air conditioners, best brands, best offers के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में। एयर कूलर्स जो आपके पूरे घर में ठंडी हवा से आपके दिन को और खुशनुमा बनाए। Single door refrigerator, double door refrigerators, inverter battery, deep freezers, Visi cooler, LED televisions, semi and fully automatic washing machines, water purifier, RO plus UV, आटा चक्की, water dispensers, water coolers, mini refrigerators, सभी अप्लायंसेस बेस्ट ब्रांड्स के बेस्ट ऑफर्स के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में।
भाजपाला पॅनल क्रमांक 19 मध्ये मोठा धक्का बसलाय. भाजपाच्या माजी नगरसेविका मीना सोंडे, माजी नगरसेवक किशोर वनवारी आणि सुरेंद्र सावंत यांनी शिंदे शिवसेनेत प्रवेश केलाय. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते त्यांचा पक्षप्रवेश पार पडला. यावेळी कल्याणचे खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे, अंबरनाथचे आमदार बालाजी किणीकर, जिल्हाध्यक्ष गोपाळ लांडगे, महानगर प्रमुख राजेंद्र चौधरी आणि अरुण अशान यांच्या उपस्थितीने हा कार्यक्रम पार पडला. 2017मध्येही दोघेही नगरसेवक शिवसेनेच्या तिकिटावर लढणार होते. मात्र तत्कालीन शिवसेनेचे युवासेना प्रमुख आदित्य ठाकरे यांनी धीरज ठाकूर यांना पॅनल 19 मध्ये तिकीट देण्यासाठी दबाव आणल्यानं त्यांनी भाजपमध्ये प्रवेश केला होता. या प्रवेशामुळे पॅनल 19 मध्ये राजकीय समीकरणांमध्ये मोठा बदल होण्याची शक्यता वर्तवली जाते. Bureau report, Swanand media, Ulhasnagar.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.